सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत येथील श्रीमंत शंकर महाराज ज्ञानामृत मठ, दंशकनगर, कुलधरण रोड या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन सातत्यानं करण्यात येतं. दर गुरुवारी या ठिकाणी महाआरतीचा कार्यक्रम करण्यात येतो. हा कार्यक्रम श्रीमंत शंकरशेठ महाराज मठ केडगाव प्रणित गुरुवर्य अमृत अण्णा खराडे गुरुजी, गुरुवर्य राष्ट्रीय धर्मगुरू अशोकदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होतो. संध्याकाळी 7 ते 7:15 नामस्मरण, संध्याकाळी 7:15 ते 8 भजन सोहळा, रात्री 8 वाजता आरती सोहळ्यांचा आणि नंतर महाप्रसाद या ठिकाणी करण्यात येतो. या दिनांक 10 एप्रिल रोजी झालेल्या या कार्यक्रमाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी महाआरती झाल्यानंतर काही महिला भगिनी ज्या या ठिकाणी रोज शेतामध्ये रोजंदारीने काम करण्यासाठी जातात, त्या महिलांनी या ठिकाणी या मठामध्ये अन्नदान केले आणि त्यामध्ये त्यांचा आपला सहभाग नोंदवला. ज्या महिला दात्यांनी या अन्नदानामध्ये आपला सहभाग नोंदवला यामध्ये तारा माने, रंजना होगले, अनिता माने, सीमा माने, लताबाई गाडे, शीतल होगले, शोभा बरबडे, शालन माने, चंद्रकला होगले, रोहिणी होगले, लता माने, रेखा माने, अलका माने, मनीषा होगले, छबाबाई होगले, ताईबाई बरबडे, फुलाबाई कारंडे, स्वाती माने या सर्व ग्रुपच्या वतीनं हे अन्नदान करण्यात आले.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.